भारतीय जनता पक्षाचं सक्रीय सदस्यता अभियान २ सप्टेंबरला सुरू होणार आहे. हे अभियान २ टप्प्यात चालणार आहे. पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी आज दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. अभियानाचा पहिला टप्पा २ ते २५ सप्टेंबर दरम्यान, तर दुसरा टप्पा १ ते १५ ऑक्टोबर दरम्यान राबवला जाणार आहे.
2 सितंबर को माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को आदरणीय अध्यक्ष जी पहला सदस्य बनाएंगे और उसके बाद पूरे देश में सदस्यता शुरू होगी. 2014 तक चीन की कम्युनिस्ट पार्टी दुनिया के सबसे बड़ी राजनीतिक पार्टी, राजनीतिक दल था. 2014 में जब भारतीय जनता पार्टी के 11 करोड़ सदस्य हुए, उसके पश्चात भारतीय जनता पार्टी ये दुनिया की सबसे बड़ी राजनीतिक पार्टी के नाते पहचानी गई.
हे अभियान केवळ संपर्कासाठीच नाही, तर पक्षाचं काम आणि विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ध्येय आहे, असं तावडे यांनी सांगितलं. अभियानाच्या पहिल्या टप्प्यादरम्यान राहिलेल्या कमतरतांचं विश्लेषण केलं जाईल आणि दुसऱ्या टप्प्यात त्यात सुधारणा केल्या जातील, असं त्यांनी सांगितलं. कोणकोणत्या प्रदेशात कशाप्रकारे पोहोचायचं आहे, दुर्गम आणि आदिवासी पाड्यांमध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना कशाप्रकारे मदत करायची आहे याची दिशा ठरवली जाईल. देशभरातले १० लाख कार्यकर्ते या अभियानात आपल्या सक्रिय सहभागानं पाठबळ देतील, असं ते म्हणाले. ज्यांना भाजपासोबत जोडून घ्यायचं आहे ते 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन किंवा नमो ॲपवर दिलेल्या QR कोडच्या माध्यमातून पक्षाचे सदस्य होऊ शकतात, अशी माहिती त्यांनी दिली.